येवा कोकण आपलोच असा असा प्रेमाने बोलणाऱ्या आमच्या कोकणातील साध्या भोळ्या माणसांचो प्रत्येक वेळी गैरफायदो घेतलोच जाता आणि याची उदाहरणं आपण बरीच बघितलेली आहेत. आणि आता ही गोष्ट दूरची राहिलेली नसून आमच्या सडेगुडवळे गावापासून काहीच अंतरावरती असलेल्या बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट म्हणून घोषित केलेल्या आणि महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या थंड हवेचं ठिकाण म्हणजेच आंबोली, तर त्या गावामध्ये पण तीच परिस्थिती आलेली आहे. आणि असं वाटतंय की मुळशी पॅटर्न पुन्हा एकदा आंबोलीमध्ये घडतोय की काय. आंबोलीमध्ये पवित्र असा हिरण्यकेशी उगमस्थान आहे आणि उगमस्थानावरती दरवर्षी महाशिवरात्री खूप मोठी यात्रा भरता आणि त्या यात्रेक फक्त कोकणातूनच नाही तर गोवा, कर्नाटक आणि इतर राज्यामधून पण भाविक येतात दर्शनासाठी. आणि त्या हिरण्यकेशी देवस्थानापासून थोड्याशाच अंतरावरती ज्या गावातील ग्रामस्थांच्या जमिनी आहेत तर त्या जमिनीमध्ये अवैधरित्या बांधकाम चालू आहेत सध्या, रिसॉर्ट तसेच बार बांधण्यासाठी. आणि त्यासाठी गावातील व्यक्ती उपोषण करत आहेत, कारण भविष्यात जर आपल्या गावामध्ये रिसॉर्ट बांधले गेले, रिसॉर्ट, बार किंवा इतर गोष्टी जर बांधल्या गेल्या तर आपल्या गावातील पावित्र्य नक्कीच धोक्यात येणार आहे आणि त्यासाठी गावातील लोक संघर्ष करत आहेत. तर आता आपण ग्रामस्थांची मते जाणून घेऊयात आणि ज्या बिल्डिंगी वगैरे बांधलेल्या आहेत तर त्या मी तुम्हाला आता दाखवतो. नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
नमस्कार, मी आणि माझे इथे उपस्थित असलेले बांधव सगळे आंबोली ग्रामस्थ, गावठणवाडी, फौजदारवाडी आणि रमाईनगर येथील रहिवासी. गेली 100हून जास्त वर्ष आम्ही इथेच राहतो आहे. इथले आमच्या घरं सरपणासाठी लागणारे लाकडं, जळाऊ लाकडं, घरासाठी लाकडं जे असतात तिथे इथं आमचा सतत वावर असतो. आमच्या वहिवाटीच्या जमिनी इथे आहेत. आमच्या महिला वर्ग इथे सतत येऊन त्यांचं सरपण किंवा गाईगुरांना सोडण्याची जागा असा त्यांचा सतत वावर असतो. गेली 2-3 वर्ष आणि त्याच्या आधी 10-15 वर्ष आंबोली संपूर्ण गावामध्ये परप्रांतीयांनी आंबोली हे थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे इथल्या वातावरणात राहावं, इथं आपलं थोडंसं घरकुल असावं या उद्देशाने आणि थोडेसे व्यावसायिक उद्योग व्यावसायिकांनी इथे काही लोकांना हाताशी धरून आमच्या वहिवाटीच्या जमिनी अडवून आम्हाला लोकांना थोडंसं भीती दाखवून किंवा थोडंसं अंधारात ठेवून इथली थोडीफार जमीन बळकावलेली आहे. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यापासून आम्ही संघटित होऊन तिन्ही आवाटांनी सर्वप्रथम ग्रामपंचायतीला निवेदन दिलं, त्याच्यानंतर प्रांतसाहेबाकडे गेलो, तहसीलदार साहेबांकडे गेलो, कलेक्टरापर्यंत अर्ज व्यवहार केले. पण 2016मधला एक GR आहे आमच्या ग्रामपंचायतीला मिळालेला की जर ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढत असेल तर त्या उत्पन्न वाढीसाठी त्या GRनुसार आपल्याला घर नंबर देता येतो. आणि ह्या पळवाटे नावाखाली त्या लोकांनी इथल्या बाहेरगावच्या बऱ्याच लोकांना घर नंबर दिले. घर नंबर दिल्यानंतर ते रस्ता आला, पाणी आलं, वीज आली आणि अशा मुबलक त्यांना सवलती मिळत असल्यामुळे, मुबलक सोयी मिळत असल्यामुळे त्या लोकांनी बिनधास्तपणे ते अतिक्रमण केलेलं आहे. तुम्ही आता आमचं शूटिंग करून झाल्यानंतर जी काय घरं उभी राहिली आहेत, ते 15 ते 16 बंगले उभे राहिलेले आहेत, त्या बंगल्याची तुम्ही शूटिंग घ्या. मुळात आम्ही इथली गरीब जनता स्वतःला मांगरसाठी जो 4 पत्रे आणायला, 4 लोखंडी पाईप आणायला आमच्याकडे पैसा नसतो आणि बाहेरचा माणूस इथे येऊन लाखो करोड रुपये खर्च करतोय. एक दोन आमचे तरुण युवक जर त्याला अडवायला गेलेत तर त्यांच्या दमदाटी देणे, त्यांना हुसकावून लावणे, त्यांना भीती दाखवणे अशा प्रकारचं वातावरण चाललेलं आहे. इथे आमचे पवित्र हिरण्यकेशी नावाचं तीर्थक्षेत्र आहे. त्या ठिकाणी त्या तीर्थक्षेत्रांना पावन होणारी देवी आहे ती, तिथे भाविक मनोभावी तिथे सेवेला जातात, पूजा करतात, नारळ ठेवतात. पण इथे जर आता परप्रांतीय असेच परमिट रूम घेऊन बिअर रूमचे जर गोडाऊन करत असतील तर त्या पवित्र ठिकाणाची आज विटंबना होणार आहे, इथे तिथलं पावित्र्य नष्ट होणार आहे. त्या दृष्टीने आमच्या ह्या तिन्ही गावांनी फार मोठा उठाव केलेला आहे. जर आम्ही तिथलं पावित्र्य राखतो, आम्ही स्वच्छतेने स्वच्छ मनाने तिथे जर जात असू आणि त्या ठिकाणी परप्रांतीय त्यांना कुठल्या जागेचा, इथल्या पवित्र ठिकाणाचा काही विशेष नाही, त्यांना महत्त्व वाटत नाही, त्यांना इथे एन्जॉय करायचं आहे, पार्ट्या करायच्या, जीवाची मौज मजा करायची म्हणून इथे यायचं असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. त्यासाठी आमचे ग्रामस्थ गप्प बसणार नाहीत. आम्ही ह्यासाठी वारंवार शासनाशी ठराव देऊन त्यांना या बाबतीत निवेदन देऊन आजपासून आम्ही 15 तारखेपासून साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. काल आमची एक तणावपूर्ण वातावरणात बैठक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा झाली. त्या सभेमध्ये आमचे चाकरवर्ग जे पोटापाण्यासाठी बाहेरगावी गेले आहेत, आज त्यांची इथे परिस्थिती बिकट आहे, पण तरीसुद्धा ते बिचारे इथे गावात रोजगार नाही म्हणून बाहेर पोटासाठी आहेत. ती सगळे आमचे बांधव आज एकत्र जमा झालेले आहेत. ही परिस्थिती अशीच राहिली आणि प्रशासनाचा दुर्लक्ष राहिला तर पुढे मात्र आम्हाला येणारा काळ धोकादायक आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कबलातदार गावकार हो जी संकल्पना आहे ही फक्त ह्या 3 गावांसाठीच आहे. पण ह्या कबलातदार गावकारामध्ये सुद्धा आज फक्त आंबोली असं गाव आहे की जिथे जमिनी विकल्या जातात, जिथे जमिनी घेतल्या जातात. शेजारचं लगतचं गाव चौकुळ आहे, तिथे त्या गावाची एकोपा चांगला असल्यामुळे त्या गावात इंचावर जमीन घेतली जात नाही. एव्हाना ते लोक आम्ही शेजारील गावातले असून सुद्धा आम्हाला मुशीच्या पुढे घेत नाहीत. तिथे आपल्या आंबोलकरांचं एक घर उभं राहू शकत नाही, पण त्या चौकळकरांची इथं 20-25 घरं होऊ शकतात. आम्ही सौजन्य दाखवावं, आम्ही नम्रता दाखवावी, त्याचा हे प्रत्येक वेळी गैरफायदा घेत राहिलेले आहेत. गेळ्यामध्ये शेजारच्या आमचीच वाडी होती, पूर्वीचं गाव आमची गेळं गाव होतं, आज तो गाव महसूल म्हणून वेगळा गाव झाला. तिथे आम्हाला नदीच्या पुढे घेतलं जात नाही. तिथे आमच्या एका पोरांना रोजगारासाठी एखादा स्टॉल उभा करायचा म्हटलं तर ते आम्हाला घेत नाहीत. आणि आंबोलीमध्ये मात्र आपलं आवजाव सर घर तुम्हाला आहे या म्हणीप्रमाणे कोणी येतोय इथे थोडीशी जागा घेतोय आणि थोडी झाली की आणि चाराची 10 घरं करायला बघतात. हे आज तारखेपासून ह्याच्या आधी आणि आतासुद्धा ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही खपवून घेणार नाही. जे काय आमच्यावरती काय कोणी कारवाई करायची असेल त्यांनी करावे, पण आम्ही ग्रामस्थ आमची एकजुटी अशीच ठेवणार. आणि यापुढे आम्ही ह्या गावात इतर कोणालाही आमच्या जर आमच्या बन बांधाने कोणीतरी आमच्या भावकीतल्याने जर घर बांधत असेल तर रितसर परवाना करून आम्ही आमच्या गल्लीत बांधतो. ज्याला कोणाला घर बांधायचं आम्ही घराच्या आजूबाजूला कोणीतरी मोकळ्या जागेत बांधू, पण आम्ही आमची हद्द सोडून आम्ही मोकळ्या रानात किंवा मोकळ्या जागेत आमच्या वहिवाटीच्या जागेमध्ये इतर कोणाला घेणार नाही, असा आमचा ठाम निर्धार आहे. आणि अशा प्रकारचं मी माझं म्हणणं मांडतोय. माझ्या म्हणण्याला माझे समाज बांधव, माझे जमा झालेले तिन्ही आवडाचे लोक संमती दाखवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझी माहिती संपवतो.
नमस्कार, मी संतोष पटुगावडे, आंबोली गावठणवाडी. मला काल ग्रामपंचायतीमधला कारभार आवडला नसल्यामुळे हे साखळी उपोषण करायचं फिक्स केलं आम्ही. आणि यापुढे ग्रामपंचायतीने कसा कारभार करायचा आहे त्यांचा त्यांनी विचार करायचा, नाहीतर त्यांना प्रशासन नेमावं लागेल.
नमस्कार. आमच्या गावठणवाडी, रमाईतवाडी आणि सतीश फौजदारवाडी व तीन वाडीच्या लोकांना इथं आम्ही ठाणे बसलो तर आपले हे बांधलेलं बांधकाम हे हटवण्यात येणारच, पण ही मंदिरं जी आहे तिथं आम्ही बाहेरल्या लोकांना वस्ती काढू देणार नाही किंवा लोकांना बाहेरल्या येऊन हिसर बांधायला घरदारं देणार नाही.
मी अंकुश लक्ष्मण राऊत, राहणार आंबोली, तालुका सावंतवाडी. पूर्वी ही जमीन कबलायतदार गावकर या नावाने संबंधित जात होती. नंतरच्या 99 नंतर शासनाने महाराष्ट्र शासन अशी जमीन लावून आमच्या लोकांना थोडंसं त्रासच दिला असं म्हणावं लागेल. नंतर ह्या मोकळ्या जमिनीत परप्रांतातील परगावातील लोक येऊन या ठिकाणी अतिक्रमण चालू झालेले आहे. अतिक्रमण म्हणजे ह्या इमारती बांधणे, तसेच जमिनीचं सपाटीकरण करणे, तसंच रागेश्वर मंदिराच्या रोडला इमारती बांधणे, अशा प्रकारची व घरं बांधणे व जमिनीचे सपाटीकरण करणे, चर पाडणे अशा तऱ्हेची कामे चालू झालेली आहेत. त्यामुळे आमच्या स्थानिक लोकांना, भूमिपुत्रांना या ठिकाणी राहण्यासाठी घरं, गुरांसाठी चारा देण्यासाठी गायरानं, लाकूड तोडं हे एक मिळत नाही. त्यामुळे आमच्या लोकांनी संघटित होऊन हे झालेले अतिक्रमण काढावी यासाठी एकत्र येऊन शासनाकडे याची दाद मागितलेली आहे. तरी याबाबत शासनाने योग्य तो निर्णय देऊन सदर झालेली अतिक्रमणे, इमारती, जमीन सपाटीकरण ही कारवाई करून ही समूळ नष्ट करावी अशी ही ग्रामस्थांतर्फे मी आपणा सर्वांना विनंती करीत आहे.
नमस्कार, मी शुभांगी हरिश्चंद्र नाईक. गावातील पवित्र जागेवर घरं म्हणजे जागेवर घरं वगैरे बांधली आहेत, ते त्या पवित्र जागेच्या जागेवर हे हटवावी अशी आमची सगळ्यांची इच्छा अपेक्षा आहे. त्याच्यामुळे शासनाने योग्य काय तो निर्णय घ्यावा आणि ह्याच्यावर हे करावं कारवाई.
तर ग्रामस्थांनी आताच बोलल्याप्रमाणे सगळीकडे अतिक्रमण केलेलं आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकताय बरेचसे बिल्डिंग उभे झाले होते आणि याच्यामध्ये बार वगैरे होचे त्यांची शक्यता.
शक्यता.
आणि तुम्ही याच्यावरून तर बघू शकताय मागे बारचे फलक लावलेले आहेत आणि त्याच्यावरती रेट्स पण लावलेले आहेत, ते मी तुमका आता दाखवतोय.
मी आंबोली गावातील रहिवासी असून मूळ भूमिपुत्र आहे. मी कबलायतदार गावकर यांचा मुलगा असून माझं नाव अंकुश लक्ष्मण राऊत असं आहे. या गावात 1999 नंतर महाराष्ट्र शासन लागलं. त्याच्या अगोदर कबलायतदार गावकर असं जमिनीचे प्रकार होते. त्यावेळी अशी अतिक्रमण झाली नव्हती. आता ही अशी अतिक्रमण का झाली की बाहेरील लोक, धनाढ्य लोक या गावात येऊन हवेसाठी राहतात. त्यामुळे इथे अनधिकृत इमारती बांधलेल्या आहेत. त्यांनी ग्रामपंचायतीला कुठली ग्रामपंचायतीने याला परमिशन दिले आहे की नाही हे अद्याप मला समजत नाही. तरी पण हे अनधिकृत बांधकामे व जमिनीचे सपाटीकरण व रागेश्वर मंदिराजवळील इमारती ह्या पाडण्यात यावा व आमच्या लोकांना जमीन मुक्त करून देण्यात यावी अशी मागणी करतो. कारण या भागात जसे जर लोक बाहेरील गावातील परप्रांतीय आले तर या गावात इतर स्थानिक भूमिपुत्रांना जमीन राहणार नाही, लाकडं सरपंचसाठी मिळणार नाही, फिरता येणार नाही, अशा ठिकाणी अडचण निर्माण झाल्या आहेत. तरी याबाबत सदरची अतिक्रमणे, इमारती, जमीन सपाटीकरणे, रागेश्वरची इमारती या संपूर्ण पाडून, बेकायदेशीर इमारती पाडून या गावाला मुक्तता मिळावी अशी मी नम्र विनंती आहे.
तर आजूबाजूला बघू शकता बऱ्याच बिल्डिंग बांधलेल्या आहेत आणि माझ्यासोबत हे आजोबा आहेत आणि पुढच्या बिल्डिंग पण दाखवत आहेत, ते विहीर पण बांधलेली आहे ना.
हो, विहिरीत बांधलेली आहे.
आणि इथे जर बार झाले तर भविष्यात नक्कीच याचा गैरफायदा होतो आणि त्यामुळे स्थानिक लोकांका बऱ्याच समस्यांनी फेस करूचा लागतला. परप्रांतीयाने येथील झाडे तोडून आणि कितीतरी पैशाची गुंतवणूक करून येथे ते अवैधरित्या रिसॉर्टसाठी बांधकाम करत आहेत. इथे बघू शकता तुम्ही.
आम्ही ह्या शिवारात कशा आमचे 12 वर्ष आहेत गेली ह्या जागेवर. शिवारासाठी आम्ही शिवारात बकरी ढोर वासरू आमचं पोट भरणं जाणं येणं आमची हीच वाट. आणि ती वाट जर बंद झाली तर आम्ही कशात बसणार येऊन? बकऱ्यासाठी इतकी आमची सर्व्हिस कायमची चालू आहे. बकरी जनावरं म्हणजे आम्ही सोडणार कुठं सगळं असं झालं तर.
नमस्कार. आज आमच्या पूर्वजांनी ही जमीन राखून ठेवली, त्याच्यासाठी खूप खस्ता खाल्ल्या आणि आज ही जमीन कोणी विचार न करता ही घरं बांधायला दुसऱ्याला विकून टाकली. आणि गावाची मालमत्ता आपली आई आहे ही, ही विकून मुलाबाळांचा पुढचा विचार न करता ही जमीन दुसऱ्यांना दिली. तर विकणारा तरी इथे बऱ्या ह्यानी फिरेल का? ह्या अतिक्रमण पुढे मुलांना घातक आहे. आमची माणसं मुलं माणसं इथे मोकळ्या माथ्याने फिरू शकत नाही, शकणार नाही. आमची गुरं वासरं इथे आणायलासुद्धा ते मनाई करणार. तेव्हा ही त्वरित बांधकाम आहे, हे त्वरित तोडून टाकून आमची जमीन आम्हाला होती तशी परत करून द्यावी व जो कोणी विकले आहे त्याला शासन करून त्याच्याकडून ही का विकली का केली अशी चौकशी करून माहिती करून घ्यावी व कायदेशीर कारवाई करून आमची जमीन आम्हाला आमच्या ताब्यात, आमच्या गावच्या ताब्यात, आमच्या वाडीच्या ताब्यात, आमच्या वाडीत कोणाला इतकी बाहेर पडायला जागा नाही आणि ह्या इथे बंगले बांधून राहायला इकडे आमच्या मुलाबाळांना फिरायलासुद्धा नको, ते चांगली ह्या म्हणून इथे राहतात, आमच्या मुलांनी कुठे जायचं? ह्याचासुद्धा शासनाने विचार करून आज जरी हे बरं वाटलं तरी पुढे हे घातक आहे, त्यासाठी त्यांनी लवकरात लवकर ही कारवाई करून हे थांबवावं आणि इथे हे आहे ते त्यांना मनाई करून सगळं जागा हे आमच्या वाडीच्या ताब्यात द्यावी.
तर मंडळी, आजचो व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे आंबोलीमध्ये जा अतिक्रमण चालू आहे आणि आंबोलीचा पावित्र्यता धोक्यात येतात, तर ता कुठेतरी थांबवूक हया, यासाठीच माझो पण प्रयत्न. आणि आंबोलीचे जे ग्रामस्थ बसले आहेत उपोषणला, तर त्यांका पण तुमच्याकडून सगळ्यांकडून सपोर्ट होया. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि सगळीकडे शेअर करा. धन्यवाद.